कणकवली तालुक्यातील नांदगाव येथील हाकेला धावणारा आणि नवसाला पावणाऱ्या श्रीदेव कोळंबा देवाची जत्रा उद्या रविवार दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी होत आहे. यानिमित्त नांदगाव कोळंबा परिसर पूर्ण रो विद्युत रोषणाईने सजविण्यात आलेला आहे. या म जत्रोत्सवासाठी मंडपची तयारी पूर्ण झालेली असून पूर्ण नांदगाव कोळंबा परिसर विद्युत रोषणाईने पूर्ण सजविण्यात आलेला आहे. या ठिकाणी पताका, विद्युत रोषणाई, आकर्षक मंडप इत्यादी सर्व कामे या जत्रोत्सवाची पूर्णत्वाकडे गेलेली आहेत. पूर्ण या कोळंबा उत्कृष्ट मंडळाचे अध्यक्ष नागेश मोरे तसेच सर्व पदाधिकारी या उद्याच्या होणाऱ्या जत्रोत्सवाची जय्यत तयारी या ठिकाणी करत आहेत. हजारो भाविक या ठिकाणी जत्रोत्सवासाठी येत असतात. मटण आणि भाकरी प्रसाद म्हणून या ठिकाणी भक्तांना दिला जातो. दर्शनासाठी तसेच महाप्रसादासाठी हजारो भाविक या ठिकाणी उपस्थित असतात. पूर्ण महाराष्ट्र राज्यात ख्याती असलेला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मोठा जत्रोत्सव हा नांदगाव येथील श्रीदेव कोळंबाचा होत असतो दरवर्षी. तसाच उद्या या ठिकाणी पाच मे रोजी जत्रोत्सव होणार आहे.